शब्दमानसी, शब्दमानसी.
दोन पाटांच्या भिंतींनी उभं केलेलं घरकुल, इटुकल्या पोळपाटावर लाटलेल्या गूळपोळीच्या पोळ्या, ठेचलेल्या शेंगदाण्यांचा भात, चुरमुऱ्यात तिखट मीठ पाणी घालून केलेली आमटी, रिकाम्या कपातला चविष्ट चहा, तो आल्या गेल्याचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यावरचे ते वैद्याचे उपचार, बाळाला न्हाऊ घालणं आणि बाहुलीला दागिन्यांनी मढवणं, मांडवातली भांडणं आणि ते चट्ट्या मट्ट्याचं साखर पेरणं, मांडलेली भातुकली अशी रंगते, अशी रंगते आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते, आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते.
शब्दमानसी, शब्दमानसी, शब्दमानसी.